तेच नाव बदललं त्यांनी, ते विक्रम पाचपुते, विकास म्हणालात आपण.
सही बाबा सही करता नाही की मी.
रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज, धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांनी लिहिलेल्या संविधानामुळे आज लोकशाही अबाधित आहे असे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. मी विक्रम प्रतिभा बबनराव पाचपुते दोनशे सव्वीस श्रीगोंदा विधानसभा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने संत शेख मोहम्मद मदार साक्षी ठेवून शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीयाच्या संविधानात संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताच्या सार्वभौमता व एकात्मा एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.
श्री अभिजित पाटील, श्री अमोल पाटील आणि त्यानंतर श्री राघवेंद्र.